नमस्कार मैत्रिणींनो, Nehas Recipeमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण गोडाचा पदार्थ एक बनवणार आहे, malpua म्हणून. मालपुवाची रेसिपी आज आपण बनवणार आहे. घरातल्याच एकदम कमीत कमी सामानापासून आज आपण मालपोहे बनवणार आहे. तुम्ही कशा प्रकारचे मालपोहे बनवता मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आज जी मी मालपोह्याची रेसिपी बनवली ती कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये मला नक्की कळवा. चला तर मग मालपोहे बनवायला घेऊया. पण त्याच्यात तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. मालपोहे बनवायला मी हे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्याच मापाने अर्धी वाटी मी हे गूळ घेतलं आहे. गूळ चांगला बारीक कापून घ्यायचा आहे आणि वेलची पूड घेतली आहे आणि तूप घ्यायचं आहे आपल्याला मालपोहे बनवायला. एका बाउलमध्ये हा गूळ घ्यायचा आहे आपल्याला पीठ भिजवायला. त्याच्यात हे एक कप पाणी ओतते मी, म्हणजे आपल्याला गूळ वितळवून घ्यायचा आहे पाण्यामध्ये. गूळ छान आपल्याला पाण्यात विरघळवून घ्यायचा आहे. गूळ असा छान वितळवून घ्यायचा आहे. त्याच्यात आता हे आपण गव्हाचं पीठ टाकायचं आहे. गव्हाचं पीठ टाकून सर्व मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. छान मिक्स करून घ्यायचं आहे. गोळे व्हायला द्यायचे नाहीत गव्हाच्या पिठाचे, गोळे झाले तर ते मोडून घ्यायचे चांगले. असं स्मूथ बॅटर बनवून घ्यायचं आहे. छान स्मूथ बॅटर झालं आहे आपलं हे. आता ह्याच्यात वेलची पूड टाकते मी, एक छोटा चमचा वेलची पूड टाकायची आहे. जायफळ असेल तुमच्याकडे तर जायफळ किसून टाकला तरी चालेल. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला झाकून अर्धा तास तरी कमीत कमी अर्धा तास ठेवायचं आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर एक तास ठेवला तरी चालेल, म्हणजे छान ते मिळून येतं. गूळ आणि पीठ छान मुरतं, म्हणून त्याला अर्धा ते एक तास आपल्याला झाकून ठेवायचं आहे.
एक तास झाला आहे, छान आपलं बॅटर मिळून आले. आता आपण मालपोहे बनवायला घेऊया. मालपोहे बनवायला मी हे बिडं ठेव, नॉनस्टिक पॅनवर केला तरी चालेल. त्याला मी तूप लावते. गोड पदार्थ आहे म्हणून तुपामध्ये करते मी. तूप सर्व लावून घेतलं मी सर्व साईडनी. आणि malpua हा तुपामध्ये छान लागतो. छोटे छोटे मालपोहे करून घेणार आहे मी. डाळीचा चमचा घेतला आहे आणि छोटे छोटे टाकते. त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे दोन मिनटं, म्हणजे वरून पण आपले छान बनतील. त्याचं झाकण काढून घेते मी. वरून पण थोडं तूप सोडते मी. त्याला पलटून घ्यायचं आहे. मध्ये जॉईंट झालं आहे ते निघतं, ते काढून दुसऱ्या साईडने पण आपले छान मोल मालपोहे झाले. आता याला काढून घेऊया आपण. थोडं वरून पण तूप सोडूया थोडं. तुम्हाला थोडे थोडे मोठे करायचे असले तर मोठे पण करू शकता. मी एकदम छोटे छोटे केलेत, म्हणजे द्यायला पण ते छान दिसतात. असे हे पण रेडी झालेत आपले, काढून घेऊया. असे आपले मालपोह्याची रेसिपी रेडी आहे. गरमागरम असे तूप घालून सर्व करा. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुमच्याकडे कशा प्रकारचे मालपोहे करतात ते पण कमेंटमध्ये कळवा.